होडगी सोलापूर मुख्य रस्त्यावरील ज्वेलर्सचे शटर उचकटून लाखो रुपयांचे दागिने घेऊन चोरट्यांनी केला दुकानाचे मालक सिद्धाराम शिवानंद हुडे राहणार होडगी तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दाखल केली आहे बुधवारी सायंकाळी सिद्धाराम हुडे हे दुकान बंद करून घरी गेले होते गुरुवारी पहाटे तीन ते साडेतीनच्या वेळेमध्ये चोरट्यांनी दुकानाचे मुख्य शटर उचकटून आत प्रवेश केला सोन्या चांदीचे दागिने असा एकून लाखो रुपयांचा ऐवज चोरून पोबारा केला सोन्याचे दुकान मुख्य रस्ते असल्याने चोरट्यांनी पहिल्यांदा तेथील लाईटच्या वायरी कापल्या सदर चोरटे हे दुकानातील सीसीटीव्ही मध्ये कैद झाले आहेत मात्र त्यांनी चेहरा मास्कने झाकलेला असल्यामुळे ओळखता आले नाही घटनेची खबर मिळताच अक्कलकोट परिक्षेत्राचे पोलीस उप अधिक्षक विलास ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल डॉग स्काउटचे पोलीस मस्के हे घटनास्थळी दाखल झाले त्याचबरोबर श्वान पथक स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप फिंगर एक्सपर्ट टीम घटनास्थळी येऊन त्यांनी दुकानातील हातांच्या ठशांचे नमुने संकलित केले आहेत श्वान पथकातील डॉलीने दुकानापासून मड्डी वस्तीतील मार्गाने भारत गार्मेंट पर्यंत चोरट्यांचा माग काढला